नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या दहावीचा निकाल लागणार मित्रांनो. बोर्डाने दिलेल्या परिपत्रकानुसार का सत्तावीस तारखेला म्हणजे काय, तर आज आपला निकाल दुपारी एक वाजता लागणार. तर मित्रांनो, आजचा निकाल कसा बघायचा, ऑनलाईन कसा बघायचा, कुठे बघायचा, पूर्ण डिटेलमध्ये आता आपण घेणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जितके विद्यार्थी आपले दहावीला आहे ती सर्व विद्यार्थ्यांना पूर्णपणे आपल्या यूट्यूब चॅनलकडून, आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक विद्यार्थ्याला यश प्राप्त हो, प्रत्येक विद्यार्थी चांगल्या मार्काने पास हो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांनी आपले उंच भरारी घेऊ अशी त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून द्या. विद्यार्थी मित्रांनो, पटापट जितके विद्यार्थी जॉईन झाले सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला पटापट शुभे पटापट सबस्क्राईब करू द्या आणि सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बघा विद्यार्थी मित्रांनो, का आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं का रिझल्ट कसा बघायचा. बघा मित्रांनो, आता बोर्डाच्या परिपत्रकानुसार आपल्याला तर माहिती आहे सत्तावीस तारखेला रिझल्ट होता, म्हणजे आज आपला रिझल्ट आहे, बरोबर आहे. त्यानंतर मित्रांनो बघा का बोर्डाने दिलेल्या वेबसाईट या बघा एकूण सहा वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती आपला निकाल अवेलेबल आहे, बरोबर आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, आता या सहा ज्या वेबसाईट दिलेल्या आहे यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये लक्षात घ्या का या ज्या सहा वेबसाईट आपल्याकडे दिलेल्या आहे यामध्ये बघा Maha result dot N I C dot in, T V nine Marathi dot in, target publication, DigiLocker, S S C result dot Maha Maha S S C board dot in ह्या ज्या मेन मुख्य वेबसाईट आहे याच्यावरती तुम्ही तुमचा निकाल बघणार आहे. पण मित्रांनो, निकाल कसा बघायचा आता ही आपण डिटेलमध्ये बघणार आहे का आपण एक वेबसाईट ओपन करून बघणार आहे, त्या वेबसाईटमध्ये आपण कसा निकाल चेक करायचा आता पूर्ण आपण बघणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण डायरेक्टली लाईव्ह चेक करणार आहे का निकाल कसा बघायचा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर गुगलवरती तुम्हाला जायचं आहे, गुगलवरती तुम्ही गेल्यानंतर बोर्डाची एक वेबसाईट टाकायची. समजा मी ॲडजस्ट केली किंवा टाक टाईप केली का Maha result dot N I C dot in he website me type केली. मग ही वेबसाईट टाईप केल्यानंतर जे पहिलं पेज येईल ना, बघा तुम्ही इथं बघू शकतात का महा रिझल्ट एक्झामिनेशन रिझल्ट हे जे पहिलं पेज येईल ना त्या पेजवरती तुम्हाला क्लिक करायचे मित्रांनो. बघा, आणि त्या पेजवरती क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, या पेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल का महाराष्ट्र एक्झामिनेशन दोन हजार चोवीस रिझल्ट अशा प्रकार अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येऊन जाईल. त्यानंतर बघा मित्रांनो, आता बघा याच्यामध्ये दिसतंय आपल्याला टोगल नेव्हिगेशन, त्याच्या खाली बघा लेटेस्ट अनाउन्समेंट. आता बघा मित्रांनो, आज दहावीचा रिझल्ट लागणार आहे, पण यामध्ये सध्या आता आपल्याला H S C examination result February दोन हजार चोवीसचा दिसतोय, बरोबर आहे. आज दुपारी एक वाजता हे अपडेट होऊन जाईल. यामध्ये बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा सीट नंबर असणं तुमच्याजवळ गरजेचं आहे. सीट नंबर तुम्ही इंटर करायचा आहे. आणि बघा दो, एकूण दोन कॉलम येणार आहे याच्यामध्ये. पहिला तुमचा असणार आहे सीट नंबरचा असणार आहे आणि त्याच्यानंतर दुसरा जो असणार तुमचा मदर नेमचा असणार आहे. बघा या दोन गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. पहिल्या कॉलममध्ये तुमचा सीट नंबर व्यवस्थित टाकून घ्या, त्यानंतर म दुसऱ्या कॉलममध्ये तुमचा मदर नेम टाकून घ्या, त्यानंतर तुमचा रिझल्ट पब्लिक होऊन जाईल. बघा त्यानंतर बघा मित्रांनो, आता आपण डायरेक्टली याच्यामध्ये जो एस एस सीचा रिझल्ट आहे, दहावी आणि एस एस सीचा रिझल्टमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही मित्रांनो, एकदम सेम सेम टू सेम असणार आहे. तर आता आपण एच एस सीचा रिझल्ट चेक करताना दहावी आणि बारावीचा सेम आहे ना, तर याच्यामध्ये आपण एस एस सीमध्ये रोल नंबर कसा टाकायचा, मदर नेम कसा टाकायचा एकदा आपण चेक करूया. बघा मित्रांनो, आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता याच्या पुढे आपण बघा का रिझल्ट तुमचा कसा बघायचा. बघा अशा प्रकारचा तुमच्यासमोर दोन कॉलम येणार आहे. बघा मित्रांनो, का पहिला आलाय रोल नंबर, दुसरा दिसतोय मदर नेम. बघा विद्यार्थी मित्रांनो, रोल नंबर आणि दुसरा दिसतोय मदर नेम, या दोन गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आता समजा आपण जर आपला जो सीट नंबर असेल, बरोबर आहे, रोल नंबर म्हणजेच काय तुमचा बोर्डाचा सीट नंबर. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे मी काय केलेलं आहे का रोल नंबर टाकून घेतलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हा रोल नंबर माझ्या मी दहावीला असताना त्याचा रोल नंबर होता आणि हा रिझल्ट माझा तेव्हा पब्लिक झाला होता, त्यामुळे आपण एक्झाम्पल म्हणून घेणार आहे. बघा मित्रांनो, आता हा इथे रोल नंबर दिसतोय आपल्याला, मदर नेम, समजा माझं मदरचं नेम शकुंतला, इथे नम मदर नेम आपण फिलअप केलेले आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्ह्यू रिझल्टवरती क्लिक करणार ना, याच्यामध्ये तुमचा ॲटोमॅटिक तुमच्यासमोर तुमचा जो रिझल्ट आहे मित्रांनो, जो रिझल्ट असणार आहे, तुमचे जे मार्क असणार समोर येऊन जाईल. बघा मित्रांनो, मित्रांनो अशा प्रकारची प्रोसेस होती का यामध्ये आपण दहावीचा निकाल अगदी सोप्या रीतीने अगदी सिंपल पद्धतीने आपण बघू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. तुम्ही दहावीला असेल तुमचे एक्सपेक्टेशन किती असेल, म्हणजे दहावीला तुमची किती मार्क्स आहे का अपेक्षा आहे का तुम्हाला ऐंशी नव्वद पन्नास काय असेल ते मार्क तुम्हाला अपेक्षा आहे का, ते मार्क मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्या जेवढे तुम्हाला मार्क पाहिजे तेवढे जर नाही मिळाले यावरती आपण एक चर्चा करूया. तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो का सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्व विद्यार्थ्यांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे करा, कारण आपण नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रत्येक वेळी काम करतोय आणि रिझल्ट नंतर पण तुम्हाला मोठे अपडेट असतील ते तुमच्याजवळ पोहोचवण्याचं काम करणार आहे. आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा, प्रत्येकाला चांगलं यश मिळो आणि उंच भरारी घेऊ. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.